नमस्कार, मी सोनाली कुलकर्णी आणि माझ्या She Plans Dinner या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. मार्गशीर्ष महिना जवळ येतोय, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये बऱ्याच जणींचे मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत असते महालक्ष्मीचे. तर महालक्ष्मीचे व्रत करताना आपल्याला महालक्ष्मीचा मुखवटा, त्याचे दागिने, त्याचबरोबर वस्त्र अशा सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात. तर ह्या गोष्टी आपल्याला ऑनलाईन अमेझॉनवरती पण विकत मिळू शकतात. तर इकडे तुम्ही बघू शकता, मी महालक्ष्मीची पूजा केलेली आहे मार्गशीर्ष गुरुवारची. तर त्यामध्ये आपण हे जे मुखवटा वगैरे वापरलेला आहे ते संपूर्ण सगळं ॲमेझॉनमधून मागवलेलं आहे. तर आपण त्याच पार्सलचं अनबॉक्सिंग करून बघूया आणि आपल्याला कोणत्या कोणत्या गोष्टी रिसीव्ह झालेल्या आहेत तेही पाहूया. ऑर्डर केल्यानंतर विदिन 3 to 4 डेजमध्ये मला हे पार्सल रिसीव्ह झालेलं आहे. पॅकिंग तसं बऱ्यापैकी छान केलेलं आहे आणि आता आपण ओपन करून बघूया. व्हिडिओ जर तुमचा उपयोगाचा वाटला तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर बघूया, आपण अनबॉक्सिंग करून बघूया याच्यामध्ये आपल्याला काय काय आलेलं आहे. तर पार्सल अनबॉक्सिंग केल्यानंतर अशा पद्धतीने हे सगळं दिसतंय. मुकुटासोबत खाली चुनरी, एक रांगोळीची प्लेट आणि सुंदर असा लेहंगा आलेला आहे आपल्याला. महालक्ष्मीचा मुकुट एकदम देखणा आहे, सुंदर आहे.
आणि ओपन केलेलं आहे मी, चांगलं स्टॅपलरने ते फिट केलेले आहेत. आणि आपण आता एक एक गोष्ट काढूया. याच्यामध्ये मंगळसूत्र आहे, ठुशी आहे, त्याच्याचबरोबर ही मोहनमाळ पण आहे, त्याच्यानंतर राणी हारसारखा एक हार पण आहे आणि कानातले आणि नथ असा संपूर्ण असा सगळा सेट आहे पूर्णपणे. आणि तुम्ही इकडे बघू शकता किती सुंदर असं दिसतं. आणि हे मी अमेझॉनवरून मागवलेलं आहे. याची प्राईज आणि लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. खूप सुंदर असा सेट आहे. मी बेंगलोरमध्ये राहते आणि मला ह्या सगळ्या गोष्टी नाहीत मिळाल्या इथे, म्हणून मी ऑनलाईन मागवल्या. आणि हे मी एक एक वस्तू दाखवते. इकडे मुकुट आहे अशा पद्धतीने, त्याला ऑलरेडी कानातलं आणि नथ घातलेली आहे. वरून ही चुनरी टाईप दिलेली आहे. त्याच्यानंतर खाली हा लेहंगा आहे, त्यानंतर ही मोहनमाळ, मंगळसूत्र, ठुशी, गजरा, त्याच्यानंतर हे अजून एक गळ्यातलं आहे आणि देवीसमोर काढण्यासाठी रांगोळीचा हा एक सेट आहे. असा पूर्ण सेट अमेझॉनवरून मागवलेला आहे. बघू शकता किती छान असा आहे सेट हा पूर्ण. कोणत्याही दुकानात जाण्याची गरज नाही पडलेली मला, सगळं एकाच ठिकाणी सगळं उपलब्ध झालेलं आहे.
सगळ्या सेटची साधारण किंमत 450 ते 480च्या रेंजमध्ये आहे. मी हा सेट 457 रुपयाला विकत घेतलेला आहे ॲमेझॉनवरून.
तर हा महालक्ष्मीचा जो मुकुट आहे तो आपण कलशालाच म्हणजे नारळाला बांधतो इन फ्रंटला. तर ते बांधण्यासाठी ना इथे हे जे कानातले आहेत त्या कानातल्याच्या एक्झॅक्टली खाली होल्स आहेत दोन. तर तुम्हाला पाठीमागच्या साईडने दाखवते, ते तुम्हाला हे दिसत असतील. तर हे दोन होल्स आहेत की ज्याच्यामधून आपण दोरी ओवून घेऊ शकतो आणि ती नारळाला बांधू शकतो. म्हणजे आपल्याला नारळाला एकदम परफेक्टली हा मुकुट ॲडजस्ट करता येतो, आपल्याला हवी तशी मागून त्या दोरीची गाठ बांधता येईल.
तर तुम्ही इकडे बघू शकता मुकुटाला मी दोरी बांधून घेतलेली आहे. दोन्ही बाजूला दोन अशा दोऱ्या बांधलेल्या आहेत. आणि हे आपल्याला ज्यावेळेला नारळाला आपण बांधू त्यावेळेला आपल्याला हवं तसं आपण घट्ट बांधून ॲडजस्ट करू शकू, म्हणजे आपला मुकुट आपला हलणार नाही किंवा खाली निसटणार नाही यासाठी. आणि आपण रिसीव्ह झालेल्या सगळ्या गोष्टी वापरून इकडे महालक्ष्मीची पूजा केलेली आहे. सुंदर अशी रांगोळी काढून ज्या ज्या गोष्टी आपल्याला रिसीव्ह झाल्या त्या त्या सगळ्या गोष्टी आपण ह्या पूजेमध्ये महालक्ष्मीचं सुंदर असं रूप तयार करण्यासाठी वापरलेले आहेत. तुम्ही बघू शकता इकडे खूप सुंदर अशी मार्गशीर्ष महिन्यातली माझी महालक्ष्मीची पूजा झालेली आहे. तर महालक्ष्मी महात्म्य, महालक्ष्मीची कथा, व्रतकथा, त्याचबरोबर महालक्ष्मीची आरती, त्याचबरोबर स्तोत्र आणि महालक्ष्मीसाठी सुंदर असे हार आणि गजरा कसा बनवायचा, वेणी कशी बनवायची, ह्याचे सगळ्याचे व्हिडिओज माझ्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहेत. त्याच्या सगळ्याच्या लिंक्स मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, नक्की जरूर पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.